नमस्कार, मी Renuka, Renuka recipe marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळा आला की आमच्या गावाकडे वाळवणीचे वेगवेगळे पदार्थ बनवण्यात येतात. त्यातलाच मी एक पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे सांडगे. सांडगे बनवण्यासाठी मी इथे पाव किलो गाजर घेतला, दोन मध्यम आकाराच्या दोन कच्च्या पपई घेतली आहे, कच्ची पपई, आणि पाव किलो मुळा, पाव किलो लौकी. लौकी, गाजर, मुळा, पपई एकत्र करून घेतली. आता यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे अर्धा किलो छान पिकलेले टमाटर, अर्धा वाटी जिरं, एक वाटी तीळ, 10-12 हिरव्या मिरच्या बारीक थोडंसं भरड अशी मिक्सरमधून करून घेतली मी, बारीक बारीक चिरून घातलं तरी चालेल. आणि थोडेसे पोहे घ्यायचे इथे, जाड पोहे, आणि यामध्ये चवीनुसार मीठ. आता हे सर्व छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. मी इथे कोथिंबीर घालायला विसरली होती, इथे छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि छान मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. असे इथून असं इथे दाबायचं अंगठ्याने, म्हणजे असे खोल होतात ते आणि वाळायला पण सोपं होते. 3-4 दिवस यांना चांगलं कडक उन्हामध्ये वाळवावं लागणार आहे. आणि हे जे आपण किस केलं आहे ते किसूनच करायचं आहे. भाज्या इथे किसूनच टाकायच्या आहेत, मिक्सरमधून वाटून वगैरे नाही टाकायचं आहे, कारण तळल्यानंतर किस छान दिसतो आणि खायला पण चांगले लागतात.
फोडणीच्या वरणासोबत, पिठल्यासोबत, खिचडीसोबत खूप मस्त लागतात सांडगे. अशा प्रकारे पूर्ण हे करून घ्यायचे आहेत. 3 दिवसानंतर सांडगे छान व्यवस्थित वाळलेले आहेत. छान कडक उन्हामध्ये मस्त वाळून गेलेले आहे. आता आपण दही मिरच्या करणार आहोत. कढईमध्ये तेल तापवून घेतलं मी. आपण भाजी करायच्या आधी पण त्याच तेलामध्ये तळलं तरी चालते सांडगे मिरची. ते कढईमध्ये तेल तापवलं आहे. गॅसचा फ्लेम मीडियमच आहे आणि खूप जास्त असं तापवायचं नाही तेल. आधी सांडगे तळून घेते. छान असे काढून घ्यायचे. हे खूप जास्त तळू नाही द्यायचं आहे. आता दही मिरच्या तळून घ्यायच्या. पटकनच तळल्या जातात हे वाळलेले असल्यामुळे. तेल तापलं होतं म्हणून गॅस बंद करून घेतला. अरे जेवणाची चव वाढवणारे आमच्या गावाकडचे सांडगे मिरचे तयार झालेले आहेत. हे सांडगे मिरचे खिचडीसोबत, आमटी भातासोबत खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.